सुप्रभात बालमित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या तासामध्ये खूप स्वागत आहे. पण मला एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगावं वाटायली आहे. काल रविवार होता. रविवारी सकाळी आपण 8 ते 10 असा क्लास घेण्याचं निश्चित केलं होतं. तरी पण 10 वाजल्यानंतर काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर, आणखीन अर्धा तास जास्त घ्या. आणि मग 10:30पर्यंत चालला. 8 ते 10चा क्लास 8 ते 10:30पर्यंत चालला. बाहेर पाऊस झिम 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 पडत आहे. पालक बाहेर येऊन थांबलेले आहेत. 10:30 वाजले आणि 10:30 वाजल्यानंतर बरेचसे इथं बसलेले मुलं म्हणतात, घ्या सर अजून अर्धा तास. आणि असं करत करत 8 ते 11पर्यंत आम्ही कालचा तास घेतला. जे विद्यार्थी काल होते, रविवार असून सुट्टी असून सुद्धा त्यांनी इथं जे वेळ दिला, बसून छान अभ्यास केला, त्याचं खूप खूप अभिनंदन. पण दररोज किती तास अभ्यास केलं याच्यापेक्षा तुम्ही दररोज पुनरावृत्ती किती वेळ करतात, रिव्हिजन किती करतात त्याला महत्त्व आहे. म्हणून जास्तीत जास्त रिव्हिजनाला महत्त्व द्या. समजलं सगळ्यांना? उघडा, आजचा भाग आपल्याला शिकायचा आहे.